Tejwarta News Network.
हमेशा सच के साथ.
नमस्कार, मी दत्तात्रय तात्या शेलार, कोपर्डे हवेली पंचायत समिती गण एकशे चौदा मधून भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे आणि कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गट सत्तावन्न च्या उमेदवार सौ स्वाती शैलेश चव्हाण या कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार आहेत. आम्ही दोन्ही उमेदवार वे आपणास विनंती करतो की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही पक्षाची उमेदवारी घेतलेली आहे, पक्षाचं काम करत आहे. आमची एक विनंती आहे की समाजामध्ये काम करत असताना जिल्हा परिषदेचे उमेदवार, पंचायत समितीचे उमेदवार म्हणून काम करत असताना आपल्या पाठीशी एक भक्कम पाठिंबा असला पाहिजे, भक्कम पक्ष असला पाहिजे, म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाची उमेदवारी घेतलेली आहे. कारण का समाजामध्ये काम करत असताना समाजामध्ये काम करत असताना आपल्याला समाज उपयोगी, समाज सहाय्य कामं केली पाहिजेत. ती कामं म्हणजे विकास. विकास करण्यासाठी आपण रस्ते असतील, गटारी गटारी योजना असतील आणि पाणी पुरवठा असेल, तो सुरळीत कसा होईल, तो स्वच्छ कसा होईल आणि शेतीविषयक जे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये शेतीविषयक जे रोजगार आहेत ते कसे सक्षम झाले पाहिजेत, शेतीला मुबलक पाणी कसं मिळालं पाहिजे, शेतीमध्ये आपल्याला कसं काम करता येईल, शेतीमध्ये आपल्याला शेतीपूरक व्यवसाय कसे करता येतील, पशुपालन असेल, कुक्कुटपालन असेल, या योजना शासनाच्या कशा राबवता येतील यासाठी आम्हाला काम करायचं आहे. हे काम करत असताना निश्चितपणानं सर्वसामान्य जनतेपर्यंत हे काम आम्हाला पोहोचवायचं आहे आणि हे काम करत असताना सर्व घटकांना त्याची मदत कशी होईल, त्याचं काम कसं होईल याची आम्हाला जाणीवपूर्वक काळजी करायची आहे, काळजी घ्यायची आहे आणि ही लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्हाला करायचं आहे. विकास म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी नाहीयेत, कारण का सर्वसामान्य माणसाच्या अडीअडचणी काय असू शकतात हे आम्ही जाणू शकतो, कारण का आम्ही सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहे, एका शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे. जसं की स्वाती शैलेश चव्हाण या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत, याही शेतकरी कुटुंबातून आलेले आहेत आणि मीही स्वतः दत्तात्रय तात्या शेलार मीही एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे. एका लहानशा छोट्याशा गावात जन्म घेतल्यावर काय यातना असतात, काय वेदना असतात त्या आम्ही जाणीवपूर्वक जाणून घेतलेल्या आहेत, त्या ज्या करून जेणेकरून आम्हाला समाजाचा काय फायदा करून देता येईल, जेवढा शासनाच्या योजना आहेत त्या राबवता येतील. भारतीय जनता पार्टी हा देशातील सर्वात मोठा पक्ष असेल आहे आणि त्या पक्षाचा आम्ही प्रतिनिधित्व करत असताना आम्हाला आनंद होतोय की शासनाच्या सर्व योजना जसं की शेतीसाठी जे वीज बिल आहे ते पाच वर्षाकरता मोफत केलेलं आहे. महिलांसाठी, मुलींसाठी मुलींसाठी आज शिक्षणामध्ये पूर्ण शिक्षण मोफत केलेलं आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातली मुलगी शिकत असताना काय तिच्यावर व तिच्या आई वडिलांना यातना होत असतील हे आम्ही जाणून घेतो. त्यांच्यासाठी आम्ही चांगल्या प्रकारचं काम करू. पंचायत समितीच्या माध्यमातून शेतीसाठी लागणारे शेती अवजारे असतील, रोटावेटर असतील आणि ताडपत्री असेल, कडबाकुट्टी मशीन असेल, या सर्व योजना प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. महिला सक्षमीकरणासाठी बचत गटाच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम करू. बचत गटाच्या माध्यमातून छोटे छोटे नवनवीन उद्योग आम्ही उभा करू. ते उद्योग उभा करत असताना आमच्या सर्व लाडक्या बहिणींनी आम्हाला पाठिंबा दिला पाहिजे ही मी त्यांना विनंती करतो की आम्ही खरोखर एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासाठी, महिलांच्या सक्षमना सक्षमीकरणासाठी निश्चितपणानं चांगलं काम करेन. आणि हे काम करत असताना आम्ही कधीही आपल्या ज्या योग्यतेचा आणि आमच्या शिक्षणाचा योग्य तो वापर करून, आम्ही उच्च शिक्षित आहे, आम्ही पूर्ण त्यांच्याशी एकरूप होऊन एक चांगलं काम करून दाखवू. आणि आम्ही विनंती करतो की कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गट त्या उमेदवार सौ स्वाती शैलेश चव्हाण यांना कमळ चिन्हावर आपण निवडून द्यावं. आणि मी स्वतः एकशे चौदा कोपर्डे हवेली पंचायत समिती गण या गणातून उमेदवार आहे. माझं चिन्ह आहे कमळ. कमळ या चिन्हासमोरील दोन्ही बटन दाबा आणि आम्हाला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही मी आपणास विनंती करत आहे.